सदलगा येथे डॉक्टर प्रभाकर कोरे यांच्या अठ्ठ्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त अठ्ठ्याहत्तर झाडांचं वृक्षारोपण. सदलगा तालुका चिकोडी येथील समाजाभिमुख विचारसरणीसाठी ओळखले जाणारे, सर्वांचे लाडके व प्रेरणास्थान असलेले सन्माननीय डॉक्टर प्रभाकर कोरे यांच्या अठ्ठ्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त सदलगा गावात एक विशेष आणि पर्यावरणाभिमुख कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. या कार्यक्रमाची सुरुवात अठ्ठ्याहत्तर झाडं लावून वृक्षारोपणाने भव्यतेनं करण्यात आली. हिरवं अभियान या संकल्पनेवर आधारित या उपक्रमाचं आयोजन श्री चेतन प्रकाश पाटील यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आलं. चिदानंद बसवप्रभू कोरे सहकारी साखर कारखाना लिमिटेड चिकोडी या संस्थेचे संचालक यांच्या मार्गदर्शनाखाली गेली पाच वर्ष सातत्यानं हा पर्यावरणपूरक उपक्रम राबवला जातोय. पर्यावरण संवर्धन व हिरवळ निर्माण करणे हा या अभियानाचा मुख्य उद्देश आहे. या वृक्षारोपण उपक्रमात गावातील अनेक मान्यवरांनी सहभाग नोंदवला. उपस्थित प्रमुख मान्यवरांमध्ये श्री अनिरुद्ध पाटील, श्री महादेव खोत, अतिक्रांत पाटील, भरत पाटील, सुरेश पडलाळे, महादेव खेबुडे, अशोक जगताप, जे जे लंगुटे सर, सुनील कलाजे यांचा समावेश होता. तसेच चिदानंद बसवप्रभू कोरे साखर कारखान्याचे कर्मचारी वर्ग, डॉक्टर प्रभाकर कोरे यांचे विविध भागातील चाहते, सदलग्याचे शेतकरी नेते आणि पर्यावरणप्रेमी नागरिकांनी या उपक्रमात उत्स्फूर्त सहभाग घेतलाय. या निमित्तानं सर्वांनी हिरवं पर्यावरण शाश्वत भवितव्य हे ब्रीद मनाशी बाळगून पुढील पिढ्यांसाठी एक आरोग्यदायी व पर्यावरणपूरक वातावरण निर्माण करण्याचा संकल्प केला. विशाल क्रांती न्यूज प्रतिनिधी अमर माने, मलिकवाड.
ಆರೋಗ್ಯದಲ್ಲಿ ಸಹ ಅತ್ಯಂತ ಗಣನೀಯವಾದಂಥ ಸೇವೆಯನ್ನು ಸಲ್ಲಿಸಿ ನಾಡಿಗೆ ಹೆಸರಾಂತರಾಗಿದ್ದಾರೆ. ದೇಶಾದ್ಯಂತ ಅಲ್ಲದೆ ಅಂತಾರಾಷ್ಟ್ರೀಯ ಮಟ್ಟದಲ್ಲಿ ಸಹ ಖ್ಯಾತಿಯನ್ನು ಗಳಿಸಿದಂಥ ನಾಗಲ್ಲ ಪ್ರಭಾಕರಣ್ಣ ಕೋರೆಯವರ ಆಯುಷ್ಯ ಇನ್ನೂ ದೀರ್ಘಾಯುಷ್ಯವಾಗಿ ಬಾಳಲಿ, ಸಮಾಜಕ್ಕೆ ಅವರ ಕೊಡುಗೆ ಇನ್ನೂ ನೀಡಲಿ ಅಂತ ಹಾರೈಸುತ್ತಾ ನನ್ನ ಮಾತು ಮಾತಾಡಲಿಕ್ಕೆ ಅವಕಾಶ ಕೊಟ್ಟಂತ ಎಲ್ಲ ಪಬ್ಲಿಕ್ಗೆ ಧನ್ಯವಾದಗಳು.